अहिल्यानगर MIDC परिसरात गावठी कट्टा बाळगणारा दीपक साळवे एक गावठी कट्ट्यासह LCBच्या जाळ्यात. श्री किरणकुमार कबाडी, स्थानिक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक महादेव गुट्टे, पोलीस अंमलदार हृदय घोडगे, दीपक घाटकर, बिरप्पा करमल, भीमराज खरसे, राहुल डोके, योगेश कर्डिले, सतीश भवर, चालक उमाकांत गावडे, अरुण मोरे यांचे पथक तयार करून सदर पथकास अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध शस्त्रे बाळगणारे इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत पथकास सूचना व मार्गदर्शन करून पथक रवाना केले होते. 8 डिसेंबर रोजी नमूद पथके MIDC परिसरामध्ये अवैध शस्त्रे बाळगणारे इसमांची माहिती काढत असताना पथकास गुप्त बातमीदारांमार्फत इसमनामे दीपक भाऊसाहेब साळवे हा नगर मनमाड रोडलगत MIDC police station चौकाच्या जवळ साई पान शॉप टपरीच्या अंधारात त्याच्या कब्जात विनापरवाना अग्निशस्त्र बाळगून थांबलेला असल्याची माहिती मिळाली. पथकाने बातमीतील ठिकाणी जाऊन नमूद इसमाचा शोध घेऊन शिताफीने ताब्यात घेऊन त्यास पोलिसांची ओळख सांगून त्याचे नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव दीपक भाऊसाहेब साळवे असे सांगितले. त्याचे दोन पंचांसमक्ष झडती घेतली असता त्याच्या ताब्यातून 30,000 रुपये किमतीची एक गावठी बनावटीचे पिस्तल, 1,000 रुपये किमतीचा एक जिवंत काडतूस असा एकूण 31,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ताब्यातील इसमाविरुद्ध पोलीस कॉन्स्टेबल दीपक भास्कर घाटकर याच्या फिर्यादीवरून MIDC police station येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि पुढील तपास MIDC police station करतायत. अहिल्यानगर येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.